अनंत कोटी ब्रह्मनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुजरा. मागच्या काही दिवसात महाराष्ट्रामध्ये जे काही चालत आहे ते आपण बघतच आहात. एक सेवेकरी म्हणून जे दिंडोरी प्रणित मार्गावर आणि परमपूज्य गुरुमाऊलींवर काही समाजसेविका, काही संघटना त्यांनी जे लांछन लावलं आहे, जे आरोप केलेले, खरं तर या लोकांना माहीत नाही की दिंडोरी प्रणित सेवामार्ग काय आहे. हे कधी केंद्रात आले नाही, यांनी कधी दिंडोरी प्रणित मार्गाची माहिती घेतली नाही, हे कधी दिंडोरी प्रणित मार्गाच्या उपक्रमांमध्ये या ठिकाणी सामील झाले नाहीत. फक्त वरवर यायचं, काहीतरी आरोप करायचे. खरं तर प्रसिद्धीसाठी यांनी आरोप केलेले. ज्या कोणी बाई होत्या ज्यांनी आरोप केलेले, यांनी जे काही केले आपल्याला माहिती आहे. त्यांनी शनिदेवाच्या मंदिरात जो काही घोळ घातला, त्यानंतर जिथे जिथे ते कुठे गेले असतील, त्यानंतर एक संघटना आहे जी नेहमी आपल्या संतांवर आरोप करत असते. खरं तर या लोकांनी दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये यायला हवं, केंद्रात यायला हवं, इथल्या उपक्रमांची माहिती घ्यायला हवी, त्यानंतर यांनी काहीतरी वक्तव्य केले पाहिजे. फक्त वरवर उडणाऱ्या गोष्टींवर काहीतरी बोलणे आणि त्यावर संपूर्ण सेवेकरीची भावना दुखवणे हे कितपत या लोकांना योग्य वाटते? मुळात मला काही यूट्यूब चॅनल्स आहेत, त्याच्यावर जे लोक अजेंडा पसरवते दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या विरुद्ध, परमपूज्य गुरुमाऊलींच्या विरुद्ध कमेंटमध्ये अयोग्य अशी भाषा वापरते. खरं तर या लोकांना काही एक माहीत नाही आहे, फक्त बिनबुडाचे काहीतरी आरोप करायचे. आणि मुळात न्यूज चॅनलवाले असतील, यूट्यूब चॅनलवाले असतील, हा एक असा शब्द वापरतात की दिंडोरीला आश्रम आहे. मुळात दिंडोरी प्रणित सेवा मार्गात आश्रम या गोष्टीला मान्यताच नाही. मी जाहीरपणे सांगतोय की आश्रम, आजपर्यंत मी आश्रम हा शब्द लहानपणापासून या मार्गामध्ये आश्रम हा शब्द वापरला नाही. ती मागे ती वेब सिरीज आली होती आश्रम नावाची, त्यामध्ये जे काही दाखवलं गेलेलं आहे म्हणून ते आश्रम त्या ठिकाणी हा शब्द बदनाम झालेला आहे. म्हणून केंद्राला आश्रम म्हणणे, खरं तर दिंडोरीला आहे ते केंद्र, संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक गावामध्ये आहे ते केंद्र. आश्रम ही मान्यता दिंडोरी प्रणित सेवा मार्गात मुळीच नाही. जो यांनी अजेंडा चालवला आहे आश्रम आश्रम म्हणून, फक्त न फक्त मार्गाला बदनाम करायचं, दिंडोरी प्रणित गुरुमाऊलींना बदनाम करायचं, हेच यांच्या मागचं षडयंत्र आहे. यांच्या मागे कोण लोक आहेत, कोणते लोक आहेत हे आम्हा सर्व सेवेकऱ्यांना माहीत आहे. खरं तर आम्ही यांना गृहीत धरत नव्हतो, पण यांनी यांची पातळी ओलांडली, यांनी अयोग्य अशी भाषा वापरली. त्यासोबत जे झोपलेले होते नास्तिक ते जागे झाले.
त्यांनी सुद्धा योग्य भाषा वापरायला सुरुवात केली. कुठेतरी सेवेकऱ्याची भावना या ठिकाणी दुखवली गेली आहे आणि एक सेवेकरी म्हणून या ठिकाणी उत्तर देण्यासाठी आलेलो आहे. दिंडोरी प्रणित सेवा मार्गाची माहिती सांगण्यासाठी आलेलो आहे की ह्या मार्गात काय होतं. हा मार्ग चालू व्हावा ही स्वतः स्वामी समर्थ महाराजांची इच्छा होती, आई भगवतीची इच्छा होती. या मार्गातील 18 विभागांच्या माध्यमातून स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज अदृश्यपणे काम करत आहे. या मार्गातील ज्या काही माता भगिनी आहे यांच्या रूपात प्रत्यक्ष आई भगवती ही काम करत आहे. या मार्गाचा कारभार हा पूर्णपणे सर्व लोकांसमोर असतो, पारदर्शक असतो. कोणत्याही प्रकारच्या चुकीची गोष्टी या ठिकाणी घडत नाही. आम्ही लहानपणापासून जातो आहोत. ह्या ज्या बाईने हे काही आरोप केलेले आहेत, या मार्गातील प्रत्येक माता भगिनीचा अपमान या बाईने या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे आमचे आया बहिणी लहानपणापासून, आम्ही लहान होतो तेव्हापासून या मार्गात जात आहेत. पवित्र अशी भावना जे पण लोक केंद्रात जातात त्यांची असते आणि या पवित्र भावनेला कुठेतरी दुखवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. यांनी हा विचार केला नाही की प्रत्येक केंद्रात जाणारी आई बहीण असेल, माता बहीण असेल, हिच्यावर तिचा काय परिणाम होईल. आम्ही आता कधी ह्या गोष्टी आल्याच नाही डोळ्यासमोर, येणारही नाही. परमपूज्य गुरुमाऊली काय आहेत हे आम्हाला माहीत आहे. गुरुपूज्य गुरुमाऊली काय शक्ती आहे हे आम्हाला माहीत आहे. दिंडोरी प्रणित सेवा मार्ग काय आहे आम्ही जवळून पाहिलेले आहे, त्यामध्ये काम करतो. 18 विभागाच्या माध्यमातून ग्राम अभियानांतर्गत लोकांच्या समस्या मूल्य न घेता सोडवल्या जातात. आताच नाशिकला जो कृषी मेळावा होणार आहे, मी खरं सांगतो, जे पण कोणी नास्तिक या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून आरोप करत आहे, त्या समाजसेविकाबाई ज्या कोणी असतील ज्यांची नाव घेण्याची सुद्धा मला लाज वाटते. जो पण काही ती संघटना असेल, नेहमी संतांविरुद्ध काहीतरी बरगडत असते, त्यांचं सुद्धा नाव घेण्याची मला लाज वाटते. यांनी एकदा त्या कृषी महोत्सवाला भेट द्यावी. 18 विभागातील एक विभाग कृषीशास्त्र विभाग, पारंपरिक पद्धतीने शेती कशी करावी शेतकऱ्यांना नेहमी शिकवत असते. कोणत्याही प्रकारचं मूल्य त्या ठिकाणी घेतलं जात नाही मार्गदर्शनाचं. एकदा तुम्ही नक्की त्या कृषी महोत्सवाला भेट द्या, त्यावेळेस तुमचे डोळे उघडतील की गुरुमाऊली काय काम करत आहेत. शेतकऱ्यांचे मुलांचे विवाह जमवणे असतील, बेरोजगारांसाठी करिअर मार्गदर्शन असेल, रोजगार मेळावे असतील, या मार्गातर्फे घेतले जातात. गरीब घरातील वधूवरांचे लग्न या मार्गात लावली जातात, त्यांच्याकडे 1 रुपयासुद्धा घेतला जात नाही.
अशा कित्येक गोष्टी सांगाव्या मार्गाबद्दल. आम्ही स्वतः ग्राम अभियानांतर्गत गावागावांमध्ये जातो, त्यातील लोकांचे म्हणणे ऐकून घेतो. कित्येक लोक अज्ञानात आहेत, कित्येक लोकांच्या घरी कित्येक प्रॉब्लेम आहेत. जर कोणालाही काही प्रॉब्लेम असेल तर हे लोक येतात केंद्रात, प्रश्नोत्तरामार्फत त्यांची प्रश्न सोडवले जातात. खरं तर हे लोकही मार्गात आलेच नाही. या लोकांनी मार्ग काय तो समजून घेतला नाही, नुसतं बरगडत बसायचं काही ना काही. खरं तर मी या लोकांना आता प्रश्न विचारू इच्छितो, ही गोष्ट कितपत बरोबर आहे? परमपूज्य गुरुमाऊली यांची शिकवण मी तुम्हाला सांगतो. आम्ही युवा लोक मुलं आहोत. कधीच धर्माच्या नावावर त्यांनी आम्हाला भडकवलं नाही, कधीच हातात शस्त्र घ्यायला लावली नाही हिंदुत्वाच्या नावावर. अध्यात्मातून धर्माचं रक्षण कसं करणं, शांततेने धर्माचं रक्षण कसं करणं हे गुरुमाऊली शिकवत असतात. आणि त्यांच्या भाषणातून, हितगुजातून नेहमी राष्ट्रपती भावना असते. आपल्या मार्गातील सेवेकरी याचं जीवन हे राष्ट्रासाठी आहे हे गुरुमाऊली सांगत असतात. पुढची पिढी आम्हाला घडवायची आहे, सुसंस्कृत घडवायची आहे, आई बाबांना सहारा देणारी घडवायची आहे. वृद्धाश्रममुक्त भारत इतकं मोठं अभियान गुरुमाऊली चालवत असतात. या देशात चांगले राजकारणी जन्माला यावे, चांगले ऑफिसर जन्माला यावे अशी स्वप्न घेऊन गुरुमाऊली दिवस रात्र या ठिकाणी काम करत आहेत. समाजात असलेल्या विविध चुकीच्या गोष्टींना त्यांनी थारा दिला नाही. आज ह्या महिला आमच्या गुरुमाऊलींवर आरोप करताय, त्यांना सांगावंसं वाटतं की श्री गुरुचरित्र हा ग्रंथ स्त्रिया वाचू शकत नव्हत्या, आमच्या माता भगिनी वाचू शकत नव्हत्या. दिंडोरी प्रणित सेवा मार्ग हा एक असा मार्ग आहे ज्याने सर्वात पहिले मुभा दिली स्त्रियांना श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याची. श्री दुर्गा सप्तशती वाचण्याची सुद्धा मुभा या मार्गाने स्त्रियांना दिली आणि तिथून आध्यात्मिक क्रांती खरी स्त्रियांची झालेली. तुम्हाला माहीत काय? अरे तुम्ही बोलता कोणाला? माहिती तर घ्या. तुम्हाला खरंच लाज अशी वाटली नाही का की आपण कोणावर या ठिकाणी आरोप करत आहोत? आपले आरोप करणे कितीच बरोबर आहे, चुकीचे आहे? नुसतं प्रसिद्धीसाठी काही ना काही करायचं. वरतून ते यूट्यूब चॅनलवर काही न्यूज चॅनलवाले आहेत, यूट्यूब चॅनलवाले, त्यांना आता काहीतरी मिर्च मसाला पाहिजे. फक्त ही गोष्ट महाराष्ट्रात घडत आहे, काहीतरी हिंदुत्वाला बदनाम करायचं, काहीतरी हिंदूंच्या धार्मिक स्थळाला काहीतरी लांछन लावायचं. आणि तुम्ही लोक कोण आहात हे आम्हाला सर्व माहिती आहे. आता आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. आम्ही सेवेकरी आहोत, आम्ही मवाड आहोत, शांततारीत्याने सेवा करतो.
अध्यात्मात राहून समाजसेवा करतो. आमच्या गुरुमाऊलींची शिकवण आहे 20% अध्यात्म आणि 80% समाजसेवेतून राष्ट्राच्या प्रगतीत आपल्याला हातभार लावायचा आहे. त्यामार्फत प्रत्येक केंद्रातून स्वच्छता अभियान राबवली जातात, रक्तदान शिबिर राबवले जातात, आरोग्य शिबिर राबवले जातात. इतकं मोठं कार्य या मार्गातून घडते. पण तुम्हाला काय घेणं नाही याच्याशी. तुम्हाला तर तुमची राजकीय पोळी भाजायची आहे, तुम्हाला तुमचं प्रसिद्धी मिळवायची आहे. अरे प्रसिद्धी मिळवायची आहे म्हणून इतके खालचे आरोप करायचे, ज्यात गुरुमाऊलींचा संबंध नाही त्या गोष्टीमध्ये गुरुमाऊलींना घालायचं. स्वतः मस्त प्रसार माध्यमातून समोर यायचं, मनाला वाटेल ते बरगडायचं. खरं म्हणजे ही मुभा तुम्हाला कोणी दिली? गुरुमाऊली शांत आहेत, ते या गोष्टीचा प्रतिकार करत नाहीये, ते प्रसार माध्यमांसमोर येत नाहीये. याच्या मागे कारण आहे, मी आज ते सांगतो तुम्हाला. मागच्या काळात आपल्या तिथे खूप संत होऊन गेले, त्यांना सुद्धा किती त्रास झाला, त्यांनी कधी प्रतिकार केला नाही, त्यांनी त्यांचे कर्म करून दाखवले. आज त्यांची मंदिरं उभी आहेत. गुरुमाऊली सुद्धा संत आहेत, ते तुमच्या गोष्टीचा प्रतिकार करणार नाहीत, तुम्हाला दुष्ट बोलणार नाहीत, वाईट बोलणार नाही, ते फक्त त्यांचे कर्म करत राहतील. आणि त्या गुरुमाऊलींना तुम्ही बोलता, त्यांना लांछन लावता, त्यांच्यावर आरोप करता. खरं तर लाज वाटली पाहिजे तुम्हाला. मी एक सेवेकरी आहे, सेवेकऱ्यांमार्फत बोलतो आहे. मला कोणीही सांगितलं नाही, माझी भावना दुखवली गेली म्हणून आज मी या ठिकाणी एक व्हिडिओ तयार करतोय. माझं म्हणणं फक्त इतकं आहे, मी ताई या शब्दात तुम्हाला बोलतो आणि जे पण कोणी संघटनेवाले ते दादा असतील त्यांना सांगतो की तुम्ही जे काही धंदे या ठिकाणी लावले ते सर्व बंद करा. कोट्यवधी सेवेकरी या मार्गात आहेत, सामान्य घरातून येतात, त्यांना कोणत्याही प्रकारच्या गोष्टींमध्ये गुंतवायचं नाही आहे आम्हाला. गुरुमाऊलींनी कधीच आम्हाला सांगितलं नाही की माझ्यासोबत असं घडलंय की तुम्ही उठा, हे करा, ते करा, कधीच नाही. ते काम करत आहेत, त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन या मार्गासाठी लावलं. श्री स्वामी समर्थ महाराजांची आज्ञा होती, हा मार्ग चालू झाला. आज त्यांची संपूर्ण कुटुंब या मार्गासाठी झटत आहे. एवढा सर्वात मोठा त्याग त्यांनी केलेला आहे. या मार्गाच्या माध्यमातून किती काय सेवा होतात, काय काय गोष्टी या मार्गातर्फे उपक्रमात केल्या जातात. तुम्ही या मार्गात या आणि बघा की या मार्गात खरं काय चालतं.
किती चांगल्या गोष्टी चालतात. खरं तर तुमच्यासारख्यांच्या बोलण्याने मार्गाचं काही नुकसान होणार नाही. तुम्हाला पहिलेच सांगतोय, मार्गाचं कोणतंच नुकसान होणार नाही. लोक खरं तर तुम्हाला गृहीत धरत नाही आहेत, पण जे काही तुमचे शेपट तुम्हाला गृहीत धरत आहेत त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे आम्हाला, आणि ते उत्तर आम्ही आता देणार. आमचे काही सेवेकरी यूट्यूब चॅनलवर कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला प्रतिकार करण्यासाठी येतात, तर तुम्ही त्यांच्या कमेंट डिलीट करता. तुम्हाला असं वाटतं की कोणत्याही प्रकारचा प्रतिकार होऊ नये, दिंडोरी प्रणित सेवा मार्ग हा शांत मार्ग आहे, हे काही करणार नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सेवेकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं, म्हणजेच मला सांगायचं असं आहे की तुम्ही सेवेकऱ्यांना कमी समजू नका. ते आज ऐकतायत की गुरुमाऊलीची शिकवण आहे, मार्गाची शिस्त आहे, कोणी सेवेकरी बोलायला तयार नाही. याच्या मागे कारण आहेत ते फक्त गुरुमाऊली, कारण त्यांनी माणुसकीची शिकवण आम्हाला दिली आणि या माणुसकीच्या शिकवणीमुळे आज प्रत्येक सेवेकरी शांत आहे. मवाळपणे बसलाय त्याला जहाल बनवू नका आणि गुरुमाऊली यांचे आरोप करणं तुम्ही सोडा. मार्गात या, मार्गाची माहिती घ्या, तरच काहीतरी बोला. इतकंच माझं सांगणं या व्हिडिओमार्फत आहे. कोणाला काही शंका कुशंका असतील ते माझ्याशी बोलू शकतात, कोणाला काही विरोध करायचे असेल ते माझ्याशी बोलू शकतात, माझ्याजवळ येऊ शकतात. मी कोणाला घाबरत नाही, मी त्यांना उत्तर द्यायला समर्थ आहे. माझी तळमळ एवढीच आहे की गुरुमाऊलींवर होणारे जितकेही आरोप आहे ते बंद झाले पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणाला जी वेगळी दिशा दिली जाते, जी चुकीच्या दिशा दिली जाते, ते बंद झालं पाहिजे. अरे तुम्ही त्या प्रॉब्लेमवर बोला ना, कित्येक प्रॉब्लेम आहे समाजामध्ये दुसरीकडे, त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आहात. उठसूट तुम्हाला मंदिरच दिसतात, पंथ दिसतात. काय साध्य करायचं तुम्हाला याच्यातून? हिंदुत्वाला बदनाम करायचंय, मार्गाला बदनाम करायचंय. आणि देवाच्या मंदिरात खूप काही लोक येत असतात. तुम्ही पुराणं वाचली तर महादेवाच्या जवळ देव सुद्धा येत होते, राक्षस सुद्धा येत होते. राक्षस आले म्हणून देवांनी ऋषींनी महादेवाला चुकीचं समजलं असं होत नाही. देवाच्या मंदिरात कोणी येऊ शकतं?
चांगले लोक, वाईट लोक देवाला सर्व सारखे आहेत. कोणी व्यक्ती आला असेल, त्याने काही केलं असेल म्हणून तो आला, याचा अर्थ असा होत नाही की मार्ग त्यात गुंतलेला आहे किंवा गुरुमाऊली त्यात गुंतलेले. त्यामुळे माझी मनापासून एक विनंती आहे तुम्हाला, मी हात जोडतो, आता हात जोडलेले, गुरुमाऊलींची शिकवण आहे, माता बहिणी समान स्त्रियांना स्थान दिलं पाहिजे, म्हणून ताई म्हणून बोलतोय, तुम्ही हे सर्व बंद करा. जे पण कोणी संघटना आले त्यांना दादा म्हणतोय, दादा तुम्ही हे बंद करा, या मार्गाचं काम चांगलं चालू द्या. इतकंच सांगणं मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आहे. सर्व सेवेकरांना इतकंच सांगणं आहे, तुम्ही कोणत्याही प्रकार या लोकांच्या अंधश्रद्धेला बळी पडू नका. हे लोक जे काही गैर पसरवत आहेत त्याला बळी पडू नका. आपल्याला एकजुटीने राहायचं आहे. गुरुमाऊलींनी इतकं काही आपल्याला दिले, आपले प्रश्न सोडवलेले आहेत, तर त्याला तोडच नाही, त्यासोबत बोलूच शकत नाही. कित्येक लोकांचे अनुभव आपण ऐकलेले आहेत. खरं तर भावना आपल्या या सेवा मार्गाशी जोडल्या गेलेल्या आहेत. आपल्याला एकजुटीने राहायचं आहे आणि मार्गाच्या विरोधात जाणाऱ्याला प्रतिकार आता आपल्याला करायचा आहे. कारण हा मार्ग व्हावा ही स्वामींची इच्छा होती, आई भगवतीची इच्छा होती. मी पहिले सुद्धा सांगितलं, आता सुद्धा सांगतोय, या मार्गाच्या 18 विभागाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ महाराज अदृश्य रूपाने काम करत आहे आणि या मार्गात ज्या 70% माता भगिनी आहे त्यांच्या रूपात आई भगवती स्वतः काम करते आहे. अशी पवित्र धारणा आम्ही या ठिकाणी सेवेकरी वर्ग मानतो आणि जो कोणी आमच्या मार्गाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल त्याला ठेचण्याची सुद्धा ताकद आम्ही ठेवतो. श्री स्वामी समर्थ.